नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे राजर्षी शाहू छत्रपती आणि आजचा महाराष्ट्र. मित्र हो, कोल्हापूरचे संस्थानिक राजर्षी शाहू छत्रपती यांची आज 150वी जयंती आहे. 1874 ते 1922, अवघं 48 वर्षाचं आयुष्य शाहू महाराजांना लाभलेलं आहे. तरी त्यांचा महाराष्ट्राच्या आणि एकंदर भारताच्या राजकारणावर अमीट किंवा अवीट असा ठसा उमटलेला आहे. ते केवळ संस्थानिक म्हणून कोल्हापूरचे राज्यकर्ते नव्हते, तर ते राज्यकर्त्यांमधले समाजसुधारक होते. हा त्यांचा लोकोत्तर विषय आहे. आणि पददलित, दलित आणि पददलित आणि मानवतावादी, तर यांच्यासाठी हे धोरण राबवताना त्यांनी ज्या सुधारणा केल्या त्यावरून त्या काळातल्या संस्थानिकांमध्ये तेच अधिक सगळ्यात धैर्यवान होते असं म्हटलं जातं. बडोद्याचे सयाजीराव महाराज गायकवाड होते, पण लोकप्रियतेच्या विषयात महाराष्ट्रामध्ये शाहू महाराजांना अधिक पसंती मिळालेली आहे. सत्ता ही माणसाला भ्रष्ट करते असं आपण म्हणतो ना, तर त्या भ्रष्ट करण्याची जी प्रक्रिया आहे त्या सर्व प्रक्रियेवर शाहू महाराजांनी विजय मिळवला होता. त्यामुळे सत्ता दोषांपासून ते पूर्णपणे मुक्त होते. आता गंमत म्हणजे, मनोरंजनात्मक भाग म्हणजे त्यावेळच्या सर्व संस्थानिकामध्ये शरीराने अत्यंत बलवान, कुस्तीपटू, धैर्यवान असे शाहू महाराज एकमेव होते. आणि तेवढेच ते कारस्थानपटू, ज्याला बुद्धिमत्ता म्हणतात, चाणक्य ज्याला म्हणता येईल, असे ते होते. त्यांची दोन पटकन मी तुम्हाला उदाहरणं सांगतो. एका सर्कशीमध्ये त्या सर्कशीच्या व्यवस्थापकाला एका वाघिणीनं ठार मारलं खेळ चालू असताना. शाहू महाराजांनी ती वाघीण विकत घेतली आणि आपल्या प्रेमळपणामुळं आणि धाक त्यांचा होता, ती वाघीण त्यांनी माणसाळावून दाखवली आणि ते वाघीण त्यांच्याबरोबर खेळत असे.
प्रेमळपणा त्यांच्या स्वभावात होता. जेवढे ते करारी होते तेवढेच प्रेमळ होते. अश्रू, दलितांचे दैन्य बघून अश्रू डोळ्यात त्यांच्या उभे राहत असत. टिळकांचं त्यांचे मतभेद प्रसिद्ध आहेत, जगप्रसिद्ध आहेत. पण खरंच तसं होतं का? नाही. कोणीतरी एकदा विचारलं होतं तुमचे टिळकांशी संबंध कसा आहे, तर ते म्हणाले पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांचे वडील यांचे संबंध जसे होते तसे. म्हणजे एकदा पृथ्वीराज चव्हाणांच्या वडिलांनी आपल्या मुलाबरोबर युद्ध केलं दिवसभर, रात्री त्याला आपल्या तंबूत जेवायला बोलावलं आणि एका ताटात ते जेवले. तसे माझे टिळकांशी संबंध आहेत असं शाहू महाराज अभिमानानं सांगत असत. शाहू महाराज हे कशासाठी प्रसिद्ध होते राज्यकर्ते म्हणून? आधुनिक शेती आणि आधुनिक उद्योगधंदे, औद्योगिक विकास व्हायला पाहिजे असेल तर आधुनिकतेशी सांगड घातली पाहिजे, यासाठी त्यांनी कोल्हापुरामध्ये कितीतरी तरुणांना उत्तेजन देऊन वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग त्यावेळेला स्थापन करायला लावले. जातीभेदाला संरक्षण देणं म्हणजे पाप आहे असं ते म्हणत. ते केवळ वरिष्ठ वर्गाची, उच्चवर्णीयांची मक्तेदारी मोडून काढण्याला प्राधान्य देत असत, पण त्यामुळे जातीभेद माजता कामा नये यावर त्यांचा कटाक्ष आहे. आणि दलितांना उठाव मिळावा म्हणून त्यांनी कितीतरी शिक्षणामध्ये, वसतिगृह स्थापण्यामध्ये केवढ्या तरी मोठ्या सुधारणा केल्या आहेत. ते राज्यकर्ते असले तरी त्यांचं धोरण समानतेच्या पायावर, मानवतेच्या पायावर आणि दलितोद्धार हे त्यांचं वैशिष्ट्य होतं. मला राजकीय लोकशाहीचं रूपांतर सामाजिक आणि आर्थिक लोकशाहीत करायचं आहे असं ते नेहमी म्हणत असत. ते न्यायमूर्ती रानडे, गोपाळकृष्ण गोखले यांना आपले गुरु मानत, त्यांच्यापासून मी शिकलो आहे अनेक गोष्टी असं ते म्हणत. आज जी भारताची घटना आहे आंबेडकरांनी केलेली, त्याच्यामध्ये शाहू महाराज डोकावतात. भारताची घटना आणि शाहू महाराज यांच्यामध्ये पुष्कळसं साम्य आहे. हे सगळं सांगायचं कारण काय आहे? आजचा महाराष्ट्र कसा आहे? शाहू महाराजानंतर असं एक प्रतिमा अशी निर्माण करण्यात आली की त्यानंतर शरद पवारांच्या स्वाधीन महाराष्ट्र करण्यात आला. विचारवंतांनी आणि पत्रकारांनी आणि लेखकांनी महाराष्ट्राचे ते जाणते राजे म्हणून केले. शाहू महाराज जर आज असते तर त्यांना काय वाटलं असतं? आज ज्या मराठा जातीच्या, जमातीच्या, ज्ञातीच्या उद्धारासाठी शाहू महाराजांनी टिळकांशी सुद्धा दोन हात केलेले आहेत, वेदोक्त प्रकरण असो किंवा आणखी, त्या मराठा समाजाला आज आरक्षणासाठी रस्त्यावर उतरावं लागतंय. उद्योगधंद्यामध्ये आपण फार पुढे आहोत असं नाही. ही परिस्थिती जी आहे महाराष्ट्रामध्ये, राजकीय सभा घ्यायची झाली किंवा आपलं स्वतःचं तत्त्वज्ञान सांगायची जर वेळ आली तर प्रत्येक राजकीय नेता शाहू फुले आंबेडकर ही तीन नावं घेऊन मग भाषणाला सुरुवात करतो. तर शाहू महाराजांनी ब्राह्मण द्वेष पसरवलेला नाही, ब्राह्मणांची मक्तेदारी मोडली पाहिजे एवढ्यापुरतं ते आग्रही असत, पण ब्राह्मण द्वेष त्यांनी पसरवला नाही. पवारांच्या काळामध्ये ब्राह्मण द्वेष पसरवला गेला, पण त्यामुळे मराठ्यांचा काही लाभ झाला नाही. शाहू महाराजांच्या काळामध्ये मराठा समाज कुठच्या कुठे गेला, त्यांनी नियम तसे केले, शासन तसं राबवलं. आज मराठा समाजाला रस्त्यावर उतरून आरक्षणासाठी हात पसरावे लागत आहेत, हे काही बरोबर नाही. आणि एकंदर मराठा समाज, एकंदर महाराष्ट्र समाज, मराठी समाज आपण पाहू, एकेकाळी भारतातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये मराठी माणूस अग्रभागी होता. मग ती सर्कस असो, सिनेमा सुरू करणं असो, ज्ञानकोश करणं असो, राजकारण असो, उद्योग असो. किर्लोस्कर होते राजकारणामध्ये, सावरकर टिळक होते, सेनापती बापट होते. पानपताचं वर्णन आपण काय करतो? 1 लाख मराठी बांगडी फुटली पानपतावर असं आपण वर्णन करतो. म्हणजे 1 लाख मराठी माणूस रोजगारामध्ये व्यस्त होता, त्याला एक ध्येय होतं, मिशन होतं. आज तुम्ही पहा सैन्यामध्ये मराठी माणसाचं प्रमाण किती आहे. म्हणजे शाहू महाराजांनंतर आपली प्रगती कशी आहे याचा आपण एकदा विचार करायला पाहिजे. म्हणून मला असं वाटतं की या 150व्या जयंतीच्या निमित्तानं आपण पुन्हा एकदा शाहू महाराजांचा, त्यांच्या नेतृत्वाचा, त्यांनी आपल्याला जे काही योगदान केलेलं आहे आपल्यासाठी, त्याचा पुनर्विचार करायला पाहिजे. व्याख्यानं माला जडल्या पाहिजेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये, विशेषांक निघाले पाहिजेत की शाहू महाराजांनी खरंच काय शिकवलं. त्यांची भाषणं आहेत, त्या भाषणामध्ये त्यांनी जातीभेद कसे नष्ट झाले पाहिजेत याविषयी सांगितलेलं आहे.
आणि मग शाहू फुले आंबेडकर आपण असं म्हणतो. आज शरद पवार ज्या पक्षाची युती करतायत, ज्या पक्षाबरोबर त्यांनी साटलोटा आहे, शाहू फुले आंबेडकरांमधले जे आंबेडकर आहेत ते काँग्रेस संस्कृतीशी कुठेही जुळवून घेताना दिसत नाहीत. आंबेडकर हे सावरकरांना जवळचे आहेत आणि शाहू महाराजांनी जे केलं ते आणि सावरकरांच्या समाज सुधारणा याच्यामध्ये कितीतरी साम्य आहे. शाहू महाराजांनी मनुस्मृती नाकारले, वेद नाकारले, ग्रंथ प्रामाण्य नाकारले आणि व्यावहारिकता, उपयुक्तता, आधुनिकता, मानवता, समानता ही या सर्व मूल्यांचा उद्घोष आणि त्यासाठी प्रयत्न सावरकरांनी केलेत. पण नेमकं शरद पवारांच्या राजकारणामध्ये टिळक बाजूला केलेत, सावरकर बाजूला केलेत, नुसतं शाहू फुले आंबेडकर असं म्हणत राहायचं, पण प्रत्यक्षामध्ये शाहू महाराजांनी स्वतःसाठी खरोखर काही केलेलं नाही हो. हा अत्यंत संन्यस्त वृत्तीचा, मी जे म्हटलं ना सत्ता दोषांपासून ते मुक्त आहेत, प्रयत्नपूर्वक त्यांनी सत्ताधाऱ्यांना जी व्यसनं लागू शकतात त्यापासून ते पूर्णपणे मुक्त आहेत. पण त्यांच्या या राहणीमानावर कधी व्याख्यानं दिली जात नाहीत. ते भ्रष्ट नाही आहेत कुठेही, अतिशय कर्तव्य कठोर आहेत. वाघीण त्यांनी माणसाळवली म्हणजे पाहना त्यांच्या याचे विशेष असे शाहू महाराज आहेत. त्या शाहू महाराजांचा आपण नुसता नामोल्लेख करतो, पण शाहू महाराजांच्या खरोखर गुणांचं आपण एकदा चिंतन केलं पाहिजे. आणि शाहू महाराजांपासून काय घ्यायचं आहे? मानवता, पददलितांची मुक्तता आणि जातीभेदांना अवास्तव महत्त्व. आज भारताचं आणि महाराष्ट्राचं राजकारण जे आहे ते पुन्हा एकदा प्रत्येक जातीचं वेगळं गणन करणारे ते म्हणजे प्रत्येक आणि त्या प्रत्येक जाती स्पर्धा. त्यामुळे महाराष्ट्राचं भारताचं भवितव्य अतिशय वाईट आहे. प्रत्येक जाती, दोन जातींना तुम्ही आपापसात लढवायला लावताय, हे शाहू महाराजांचं उद्दिष्ट नाही आहे. सगळ्या महाराष्ट्राने मिळून एक संस्कृती आपली आणि ती आधुनिकतेशी, उद्योग आणि कृषी या दोन्ही क्षेत्रामध्ये जेवढ्या सुधारणा करता येतील आणि त्याच्यामुळे सामान्य माणसाचं आयुष्य वाढणार आहे, हे शाहू महाराजांनी सांगितलं आहे. आज या सगळ्यांपासून आपण पवारांच्या काळात दूर आहोत आणि केवळ दोन जातींमध्ये भांडणं लावणं आणि महाराष्ट्राचं भारताचं विघटन करणं हे आजच्या राज्यकर्त्यांचं उद्दिष्ट आहे का?
राज्यकर्ते म्हणजे जे विरोधी पक्षात बसलेत ते, त्यांना विघटन हवं आहे का? शाहू महाराज विघटनाच्या बाजूला नाही आहेत. ते जरी राजनिष्ठ दाखवत असले तो त्यांचा मुत्सद्दीपणा आहे. ते अखंड भारताचे पुरस्कर्ते आहेत, ते स्वराज्याचे पुरस्कर्ते आहेत आणि त्यावेळेला त्यांनी स्वराज्याची घोषणासुद्धा केलेली आहे. तर शाहू महाराज हे आपल्याला नुसतं आपण शाहू फुले आंबेडकर म्हणतो त्यापेक्षा खरोखर शाहू महाराज हे अद्वितीय असे आहेत. शिवाजी महाराजांच्या परंपरेत शोभणारे आहेत. ते अनेक त्यांचे गुण आपण घेतले पाहिजेत असं मला वाटतं. मी काल माझ्या कालच्या व्हिडिओमध्ये धर्मेंद्र मुदलियार, धर्मानंद सरस्वती यांच्याविषयी बोललो. एकच मला त्याच्यात हे करायचं होतं. धर्मानंद सरस्वती पटकन तुमच्या लक्षात यावं म्हणून मी सांगतो. हा तो सुनील बर्वे आहे ना नट, आत्ता सुधीर फडक्यांच्या चित्रपटात ज्यांनी सुधीर फडक्यांची भूमिका केली तो सुनील बर्वे आणि हा धर्मेंद्र मुदलियार हे एकाच कॉलेजमध्ये शिकत होते, मला वाटतं वांद्र्याला. आणि ते दोघे एकमेकाला तसे मला वाटतं ओळखत होते. आणि हे जे BSTमध्ये स्मार्ट कार्ड आपण काढलेलं असतं ना, पूर्वीच्या काळात होतं बघा, म्हणजे मग तिकीट काढायला लागत नसे, ते स्मार्ट कार्ड या धर्मेंद्रनी बनवलेलं आहे. इतका तो बुद्धिमान आणि इतका तो कल्पक होता, उद्योजक असा तो धर्मेंद्र. त्याच्याविषयीही मला, आणि त्याचं काल मी वय सांगायचं विसरलं, 56 वय होतं त्याचं, तो गेला त्यावेळेला, 68चा जन्म आहे त्याचा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.